Nanded Lok Sabha मतदारसंघात जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तसतसं राजकीय वातावरण तापत असतानाच चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांच्यातील दरी मात्र वाढताना दिसत आहे. चिखलीकरांच्या पराभवापासून ते अशोकरावापासून अंतर ठेवून वागत असल्याचे वेळोवेळी दिसले आहे. चिखलीकरांची अधिवेशनात असलेली अनुपस्थिती ही सुद्धा जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. रविवारी भोकर येथे आयोजित करण्यात आलेल्या भाजपच्या जिल्हा अधिवेशनाला माजी खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी मारलेली दांडी अधिवेशनात चर्चेचा विषय ठरली होती. काही दिवसापूर्वी चिखलीकर हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्याही वावड्या उठल्या होत्या. जिल्ह्याभरात तर्क वितर्क लावण्यात येत आहेत. दरम्यान दुसरीकडे अशोकराव चव्हाण यांनी या अधिवेशनात भोकर येथील जनतेशी माझी नाळ जुळलेली असून ती कधीच तोडणार नाही, इथेच जगायचे आणि इथेच मरायचे अशी भावनिक साथ देत व्यक्तिगत पातळीवर कधीही संघर्ष केला नाही, म्हणूनच आधीच्या काळात सुद्धा आत्मविश्वासाने लढलो होतो, आताही लढणार असल्याचे आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्हा भारतीय जनता पार्टीसाठी सर्वोत्तम आहे असे प्रतिपादन अशोकराव चव्हाण यांनी रविवारी या अधिवेशनात केले. भाजपने नांदेड जिल्हा अधिवेशन व विस्तारित बैठकीचे आयोजन केले होते. त्यात अध्यक्षीय समारोप करताना माजी खासदार अशोकराव चव्हाण बोलत होते. अधिवेशनामध्ये सर्वात जास्त चर्चा होती ती चिखलीकरांच्या अनुपस्थितीची. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला. कित्येक वर्षाचे वैर विसरून चव्हाण यांनी चिखलीकरांचा लोकसभेत प्रचारही केला, परंतु लोकांनीच हातात घेतलेल्या या निवडणुकीत चिखलीकरांचा पराभव झाला. तेव्हापासून चिखलीकर हे अशोकराव चव्हाणापासून अंतर राखूनच आहेत. त्यातच मध्यंतरी ते काँग्रेसच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात नांदेडची जागा रेड झोनमध्ये दाखवण्यात आली होती. त्यामुळे भाजपाने ही जागा प्लस करण्यासाठी दिल्लीहून हालचाली केल्या. ऐन निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हाती कमळ देत काँग्रेससह महाविकास आघाडीला धक्का दिला. राजकीय हार्डवेअर आहे, परंतु दोघेही एकाच पक्षात आल्यानंतर त्यांनी झालं गेलं विसरून नव्याने काम सुरू करण्याचे ठरवले होते. परंतु हे पाहता चव्हाण आणि चिखलीकर यांच्यामध्ये नाराजी अजून असून त्याचा परिणाम निश्चितच जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघावर होण्याची शक्यता.